24 तास ग्रामीण न्यूज, ग्रामीण भागातील ग्रामीण बातम्या. वाई बाजार येथे विज्ञान प्रदर्शन उत्साहात, चिमुकल्या वैज्ञानिकांच्या प्रयोगांची छाप. वाई बाजार येथील कैलासवासी सुभद्राबाई केशवे इंग्लिश स्कूलमध्ये नुकतेच विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रदर्शनात शाळेतील नर्सरी ते पाचवीपर्यंतच्या 30हून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत आपल्या कल्पक प्रयोगांचे सादरीकरण केले. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा आणि त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशाने या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे या प्रदर्शनात लहान गटातील विद्यार्थ्यांना मोठ्या वर्गातील विद्यार्थ्यांनी मोलाची मदत केली, ज्यामुळे एक उत्तम शैक्षणिक समन्वय पाहायला मिळाला. प्रयोगांचे कौतुक आणि निकाल. प्रदर्शनाचे मुख्य अतिथी डॉक्टर निरंजन केशवे यांनी प्रत्येक स्टॉलला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या प्रयोगांचे निरीक्षण केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की, अशा उपक्रमांतूनच उद्याचे शास्त्रज्ञ घडणार आहेत. विद्यार्थ्यांच्या मांडणीतून त्यांची विज्ञानाप्रती असणारी ओढ दिसून येते. परीक्षणांती विविध विषयांवरील उत्कृष्ट प्रयोगांना प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाची पारितोषिके देण्यात आली. मार्गदर्शकांचा सहभाग. कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक म्हणून शाळेचे शिक्षक ए. पी. कंधारे यांनी जबाबदारी सांभाळली. त्यांना प्रियंका कंधारे, तृप्ती जाधव, पूनम बेहेरे, रितिका टनमने आणि गौतमी कंधारे या शिक्षकांनी सहकार्य व मार्गदर्शन केले. या प्रदर्शनामुळे परिसरातील पालकांनीही शाळेचे आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. माहूर प्रतिनिधी अविनाश पठाडे. आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी आता 24 तास ग्रामीण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.